श्रावण महिना म्हणजे महादेवाला खूप प्रसन्न करणारा महिना आणि या महिन्यात शनिदेवाची कृपा जर आपल्यावर करायची असेल तर या दोघांनाही प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी केलेले काही खास उपाय तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवू शकतात अशी श्रद्धा आहे. यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर शनी मंदिरात जाऊन शनिदेवाला मोहरीचं तेल अभिषेक करा. सोबतच त्यांना काळे तीळ, काळे उडीद आणि निळ्या रंगाची किंवा प्राजक्ताची फुले अर्पण करा. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचं तेलाचा दिवा लावा आणि झाडाला 7 वेळा प्रदक्षिणा घाला. यामुळे शनिदेवाची कृपा प्राप्त होते आणि अडथळा दूर होतात. जर तुम्हाला शनिदेवाला अजून प्रसन्न करायचं असेल तर रुईच्या फुलाचा उपाय करा. रुईचे 7 फुलं शनी मंदिरात अर्पण केल्याने धनलाभ होतो. या उपायासोबतच हनुमान चालिसा किंवा शनी स्तोत्राचं पठण केल्यास साडेसातीचा प्रभाव कमी होतो. या दिवशी गरजू आणि गरीब लोकांना काळे कपडे, लोखंडी वस्तू किंवा काळे तीळ दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. यामुळे शनिदेवाचं प्रसन्न होऊन तुमच्यावर त्यांची कृपा करतात. ही सर्व कामे मनोभावाने आणि श्रद्धेने केल्यास तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल होईल.